नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता आपण हेडलाईनमध्ये आणि ही बातमी पेपरमध्ये छापून आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीविषयी ही अपडेट आहे आणि खास करून कारागृह पोलीससाठी ही अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, जागा या भरपूर निघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता, हायकोर्टच्या दणक्यामुळे सरकार बांधते 7 नवीन जेल. पालघर, पुणे, ठाण्यात मध्यवर्ती, तर हिंगोली, नगर आणि गोंदियात जिल्हा कारागृहे. आता यामध्ये नवीन बांधत आहे, त्यासाठी पोलीस लागतील विद्यार्थी मित्रांनो, कर्मचारी लागतील, त्यामुळेच जागासुद्धा वाढणार आहे. आपण बघूया विद्यार्थी मित्रांनो, कारागृहामधील कैद्यांची संख्या कमी करून त्यांना आरोग्य सुविधा देण्यासाठी राज्य सरकारने उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पालघर, पुणे, ठाणे, नगर, हिंगोली, जळगाव आणि गोंदिया येथे 7 कारागृहे उभारण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे, अशी माहिती राज्याचे जे अधिकारी आहे तुरुंग क्षेत्रातले त्यांनी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामुळे जागा या वाढण्याची दाट शक्यता आहे. आणि बघू शकता, राज्यातील कारागृहामध्ये क्षमतेपेक्षा जास्त कैदी. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची आणि तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, की कारागृहामध्ये चांगल्या प्रकारे जागा निघण्याची दाट शक्यता आहे. 7 नवीन कारागृह म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो कर्मचारीसुद्धा वाढणार आणि यामध्ये आपला फायदा म्हणजे की पोलीस भरतीमध्ये, कारागृह पोलीसमध्ये जागा या नक्की वाढणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक विशेष सूचना म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचा पेपर फ्रीमध्ये पाहिजे आहे तर सर्वांनी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आतापर्यंत आपले टोटल 9 पेपर झाले फ्रीमध्ये, ते संपूर्ण तुम्हाला मी देणार आहे. आणि दर रविवारी आपला पेपर सुरूच असतो. 2 पेपर आपण राज्य उत्पादन शुल्काचे सुद्धा दिलेले आहे, ते पण फ्रीमध्ये चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन सोडवू शकता. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे टेलिग्रामची, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद.